थंडीच्या दिवसात हिरव्या पालेभाज्या मोठ्या प्रमाणात खाल्ल्या जातात. त्यातही मेथीची भाजी आवडीने खाल्ली जाते. आपण बरेचदा मेथीचे पराठे, आलू मेथी, लसुणी मेथी असंही आवडीने बनवतो आणि खातो देखील. पण तुम्ही कधी डाळ मेथी खाल्ली आहे का? नुसत्याच सुगंधाने खावीशी वाटणारी डाळ मेथी म्हणजेच आपली मेथीची आमटी आज आपण बघणार आहोत. हेल्दी आणि टेस्टी डाळ मेथी खा आणि कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये ठेवा. चला तर मग अत्यंत हेल्दी आणि सोपी रेसिपी कशी करायची ते आपण बघूया. त्यासाठी मी इथे एक पातेलं तापत ठेवलेलं आहे. त्यात दोन चमचे तेल घालून घेणार आहे. तेल छान तापलं की आपण त्यात मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडली की त्यात जिरंही घालूया, थोडं हिंग घालूया, हळद घालूया आणि सोलून ठेचून घेतलेली लसूण या तेलावरती परतून घेऊया. लसूण परतून झाली की त्यात स्वच्छ धुवून घेतलेली बारीक चिरून घेतलेली मेथी घालून घेणार आहोत आणि तीही परतून घेणार आहोत. मेथी आपण ह्या लसणीच्या फोडणीवरती शिजवून घेणार आहोत. मेथी शिजली की त्यात आपण तुरीच्या डाळीचं वरण ह्यात घालून घेणार आहोत. सगळं मिश्रण छानपैकी एकजीव करून घेऊया. आता ह्यात दोन ते तीन आमसुलं घालून घेऊया. लाल तिखट घालूया. चवीनुसार मीठही घालून घेऊया. सगळं मिश्रण पुन्हा एकदा ढवळून घेऊया. दररोज जेवणात काय पौष्टिक करायचं हा बरेचदा आपल्याला प्रश्न पडतो. मग अशा वेळेला तुम्ही ही मेथीची आमटी नक्की करू शकता, कारण ही मेथीची आमटी भातावर पण छान लागते, त्याचबरोबर पोळीसोबतही छान लागते. त्यामुळे दोन दोन प्रकार करत बसायची गरज पडत नाही. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपण ह्यात थोडं पाणी घालून घेतलेलं आहे.
आणि गूळही घालून घेऊया. छान अशी आपली ही आंबट गोड डाळ मेथी किंवा मेथीची आमटी उकळलेली आहे. आता आपण त्यात ओलं खोबरं घालून घेऊया. तर अशा प्रकारे आपली ही हेल्दी आणि टेस्टी मेथीची आमटी तयार झालेली आहे. मेथी फक्त टेस्टीच नाही तर आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तुम्हाला जर का मेथीची काही वेगळी डिश ट्राय करायची असेल तर तुमच्यासाठी ही परफेक्ट डिश आहे, डाळ मेथी किंवा मेथीची आमटी. तर अशी ही हेल्दी, टेस्टी, कोलेस्ट्रॉल कंट्रोल करणारी मेथीची आमटी नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा.